अ, सर्वांना नमस्कार. मी डॉक्टर तांबडे, वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख कृषी विज्ञान केंद्र सोलापूर. आपण पाहतोय की सध्या थोडं ढगाळ हवामान आपल्याला दिसतंय मागच्या आठवड्यापासून आणि पुढेही ते अ, काही कालावधी राहणार आहे. सध्या काही ठिकाणी पाऊस पडतोय, रिमझिम स्वरूपाचा पाऊस पडतोय आणि याच्यामुळं भाजीपाला पिकामध्ये रोग आणि किडीचा प्रादुर्भाव पण आपल्याला जास्त दिसत आहे. विशेषतः टोमॅटोच्या बाबतीत आपण बघितलं तर टोमॅटोमध्ये प्रामुख्याने विषाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव हा फुलकिडे, पांढरी माशी आणि मावा, तुडतुडे यामुळे होत आहे. याचं व्यवस्थापन आपल्याला करायचं झालं तर फिप्रोनिल दीड मिली प्रति लिटर पाणी आणि स्टिकर साधारणतः अर्धा मिली प्रति लिटर पाणी आपण याचं केलं आणि त्याची फवारणी केली तर आपल्याला उपयोग चांगला होऊ शकतो. वांग्यासारख्या पिकावर आपण बघतोय किडलेले शेंडे, फळे जर आपल्याला दिसले तर ते गोळा करावेत आणि त्याच्यामध्ये वर आपण क्लोरीपायरीफॉस वीस मिली किंवा स्पिनोशॅड चार मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये आपण जर फवारणी केली तर हे हे शेंडे आणि फळ पोखरणाऱ्या अळीचा पण बंदोबस्त होईल. कांदा पीक आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर आहे. कांद्यावर करपा रोग या वातावरणात जास्त प्रमाणात येऊ शकतो. यासाठी व्यवस्थापनासाठी आपण डायफेनकोनॅझोल हे दहा मिली दहा लिटर पाण्यामध्ये किंवा टेबिकोनॅझोल दहा मिली दहा लिटर पाण्यामध्ये स्टिकरचा वापर करून साधारणतः एका दहा लिटर पाण्यासाठी पाच मिली स्टिकर हे जर वापरलं आणि ह्याची आपण जर फवारणी केली तर आपल्याला या पिकाचं जे रोगापासून नुकसान होणार आहे सध्याच्या ज्या दूषित वातावरणामुळं ते आपल्याला काही अंशी टाळता येईल.